हॅलो, नमस्कार, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा आणि मंगळवारी आमच्याकडे येणार होते पाहुणे, त्यामुळे nonvegचं जेवण ठेवलं होतं. त्यामध्ये गावरानी चिकन बनवली होती आणि बकऱ्याची पेटी किंवा त्याला सुंदरी असंही म्हटलं जाते. त्यानंतर इथे पावसाचं आगमन भरपूर प्रमाणात चालू झालं होतं आणि मंगळवार म्हटलं की आमच्याकडलं असतो आठवडी बाजार, ते तर जायचं जरुरीच होतं. पाहुण्यांना यायला अजून उशीर होता, त्यामुळे म्हटलं की चला अर्धा पाऊण तास लागतो बाजार करायला, कारण ते घराजवळच आहे, त्यामुळे तिथे बाजार करायला गेली होती. रानभाज्या घ्यायच्या होत्या पण त्या सध्या आल्या नव्हत्या, बऱ्या प्रमाणात आल्या नव्हत्या आणि ज्या कोणत्या आल्या होत्या त्या भरपूर महागात होत्या आणि सगळं तसं तर बाजारच भरपूर महाग होतं. मग इथे काकांकडून मसाला घेतला आहे आणि ते मसाला भरपूर छान मिळते, खुल्यामध्येच मिळतात पण छान मिळते. नंतर भरपूर दुकान शोधले पण पालक मला काही मिळाली नाही. एका दुकानामध्ये होती पण ती विकून गेली होती आणि त्या दादांनी सांगितलं होतं की साठ रुपये पाव पालक विकली, म्हणून मग मला एक आयडिया आली, पालक तर मला दर हप्त्याला लागते, म्हणून मी इथे या काकांकडून पालकचं बी घेतलं आणि घराजवळच एक कूलरचं टप आहे, तर त्या टपामध्ये मी इथे पालक लावणार आहे, म्हणून मी इथे पालकचं बी घेतलं.
तीस सांगत आहे, लांब आहे.
म्हणजे एका शेंगला तीन ते चार दाणे.
हो, तीन चार राहते.
अजून कोणते कोणते बी आहे इथं? हे कशाचं? हे भेंडी आहे ना? भेंडी, कोहळा आणि हे सगळे बरबटीचेच प्रकार आहे का हे वाले? हे हे गवार, गवार आहे का?
गवार सगळं.
गवार.
काकडी हे कोणते ते काकडी?
तर रिकामी कूलरच्या टपामध्ये पालकची लागवड कशी करायची याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि इथे ताईचं थोडंसं मसाला घेणं बाकी होतं आणि मी इथे श्रेषसाठी ही चकरी घेतली पण आणि मंगळवारचा व्हिडिओ शूट करायला काही मिळालाच नाही. शूट करायला ठेवला होता मोबाईल तर मम्मीचे भरपूर असे फोन येत होते, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.